धर्माचे पालन करणे, पाखंड करणे, हेच आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. अर्थात नामाचं बीज वाढवण्याच्या दृष्टिकोनातून, भक्ती वाढवण्याच्या दृष्टिकोनातून संत या भूतलावर अवतीर्ण होत असतात. मग धर्माच्या रक्षणासाठी, धर्माच्या पुनर्स्थापनेसाठी भगवंत अवतीर्ण होत असतात. हे गीतेमध्ये सांगितलं आहे, रामायणामध्ये सांगितलं आहे. आणि तुम्ही या ठिकाणी सांगतात की संतांचा अवतार खऱ्या अर्थानं धर्मरक्षणासाठी आहे. हो आहे, नाथबाबा सांगतात. मग धर्मरक्षण करत असताना काय करतात? जगा लावावे सत्पथी, म्हणजे जगाला सत्पथाकडे अर्थात योग्य मार्गदर्शन करणे हेच संतांचं कर्तव्य आहे. आणि अशा प्रकारचे ज्या संतांनी जीवनामध्ये जे कार्य केलं त्याच संतांच्या ठिकाणी हृदय वसे ब्रह्मानंद. किती सोपा आणि सरळ अर्थ आहे या अभंगाचा. पण या ठिकाणी जे तीन प्रश्न आहेत, गीतेमध्ये सांगितलंय भगवान श्रीकृष्णांनी, सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपाल नंदनम पार्थ वत्स सुधीर भोक्ता दुग्धम गीतम अमृतम महत. म्हणजे सगळ्या वेदाचं, उपनिषदाचं, सगळ्या शास्त्राचं सार आहे गीताशास्त्र, बरोबर? आणि त्या गीताशास्त्रामध्येही 700 श्लोकामध्ये जसं गागर में सागर भरण्याचा जो प्रयत्न केला भगवंतांनी, तो प्रयत्न आणि त्यामध्ये गीतेमधील चौथ्या अध्यायातील सातव्या आठव्या क्रमांकाचा जो श्लोक आहे त्याभोवती पूर्ण गीता आहे. म्हणजे अर्थात ते दोन श्लोक आहेत, तो गीतेचा आत्मा आहे. ते कोणते? यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. जब जब होई धर्म की हानी, बाढई असुर अधम अभिमानी.
जब जब होय धर्म की हानी, बाढई असुर अधम अभिमानी, तब तब होत विघ्न संगीना.
हरहु कृपानिधि सज्जन पीड़ा.
राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम.
तुम्ही म्हणाल, महाराज, या ठिकाणी भगवंतांनी छाती ठोकून सांगितलंय, अर्जुना, ज्या ज्या वेळेस धर्माला ग्लानी येते, अधर्म उन्मत्तपणे वागू लागतो, माता भगिनी साधू संत धर्म यांचा ज्यावेळेस छेड होतो ना अर्जुना, त्या त्यावेळेस युगायुगामध्ये मी या पृथ्वीवर अवतार धारण करतो, सज्जनांचं रक्षण करतो. परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. मग महाराज, भगवंतांनी जर समजा छाती ठोकपणे या ठिकाणी वचन दिलाय, वचन काही आजच्या राजकीय नेत्यासारखं दिलेलं नाहीये, आम्ही हे करून ते करून मग नंतर जय श्रीराम. हा वचन दिलाय, छाती ठोकपणे सांगितलंय. मग भगवंतांनी जर सांगितलंय तर मग या ठिकाणी नाथ बाबा तुम्ही असं का सांगताय की संतांचा अवतार धर्माच्या रक्षणासाठी होतो म्हणून, आणि खऱ्या अर्थानं त्यांचं कार्यही तेच आहे? तर हो आहे. देवापेक्षाही दुप्पट काम हे संत करत असतात. तुम्हाला हा हो, ज्ञानाचं सुद्धा काम संतांनी केलेलं आहे. ज्ञान कोणाकोणाकडे आहे? ज्ञान वेदाकडे आहे, बरोबर. ज्ञान देवाकडे आहे, ज्ञान संतांकडे आहे आणि ज्ञान जीवाकडे सुद्धा आहे, म्हणजे मानवाकडे आहे. चौघाकडे ज्ञान आहे. पण चौघांचीही ज्ञानदानाची जी ज्ञानाची उधळण करण्याची जी प्रक्रिया आहे सगळ्यांची अलग अलग आहे. सांग वेदू काय न बोले, वेदामध्ये कोणतं तत्वज्ञान नाहीये, सगळं तत्वज्ञान त्या वेदामध्ये आहे, सर्व विज्ञान त्या वेदामध्ये सामावलेलं आहे. पण आम्ही त्या ठिकाणी डोळे बंद करून ज्यावेळेस विदेशी कोणी येईल तो त्याच्यावरती अध्ययन करेल आणि अध्ययन करून तो सांगेल अशा प्रकारचं, मग म्हणतो नाही तो अभ्यासू आहे, तो सायंटिस्ट आहे, तो वैज्ञानिक आहे. अरे नाही, सगळं वेदामध्ये आहे. त्याच वेदाचं तत्वज्ञान माऊली ज्ञानराजानं ज्ञानेश्वरीमध्ये सुप्त अशा स्वरूपामध्ये दिलेलं आहे. मराठी भाषेत संस्कृत भाषा जगाशी कळेना म्हणून नारायण दयाली, ते छोटे छोट्यामध्ये दिलेलं आहे. माऊली ज्ञानराजाचा जन्म केव्हा झाला? 700 वर्षापूर्वी, 750 वर्ष झाले, बरोबर. विजेचा शोध केव्हा लागला? 450 वर्ष झाले, बरोबर. पण 750 वर्षापूर्वी माऊली ज्ञानराजाने लिहिलेलं आहे, अगा उदकाचे न्यावेश आहे की नाही ओवी? अरे ज्या ठिकाणी पाण्याच्या प्रेशरनं विजेची निर्मिती होते, 750 वर्षापूर्वी ज्ञान त्या ज्ञानेश्वरीमध्ये आहे. तिच्यावरती संशोधन झालं. घड्याळ शोध केव्हा लागला?
750 वर्षापूर्वी लिहिले आहे. उपजले ते नासे, नासले ते पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र जसे परिभ्रमेगा. अरे, अशा प्रकारचं भ्रमण करणारं एखादा घटकेचं यंत्र असू शकतं. शोध लागला. घड्याळचा शोध लागून किती वर्ष झाले? 400 वर्ष झाली. मग दुसऱ्याने शोध लावावा आणि आपण त्याला मान्यता द्यावी. आपण नुसतं ज्ञानेश्वरी वाचतो म्हणून नामदेव महाराजांनी म्हणावं लागलं, नुसतं वाचू नका. वाचल्यानं तुमच्या मनामध्ये किंवा जीवनामध्ये जर काही बदल होणार नाही, मग काय करा?
एकतरी होई अनुभवावे, एकतरी होई अनुभवावे, एकतरी होई अनुभवावे, एकतरी होई.
टाळी श्रेष्ठ ज्ञानदेवी, नामामध्ये ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी.
नामामध्ये ग्रंथ श्रेष्ठ
एकतरी ओवी
अनुभवावी, एकतरी ओवी अनुभवावी, गीता अलंकार ज्ञानेश्वरी, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी. एकतरी ओवी अनुभवावे, एकतरी ओवी अनुभवावे, गीता अलंकार.